कसं होतं, आपण रोज स्वयंपाक करतो, आपल्याला आयडिया असते की आपल्या घरातल्या माणसांना किती स्वयंपाक लागतो, पण तरीही बऱ्याचशा वेळेस असं होतं की आपण जे अन्न पदार्थ केलेले आहेत ते शिल्लक राहतात. मग आपल्या मनात विचार येतो, मग गृहिणींचं कसं असतं बघा ना, म्हणजे कमी पडलं तरीही वाईट वाटतं, पण जर शिल्लक राहिलं मग तर मात्र दुप्पट वाईट वाटतं. याच्या अगोदर मी एक व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला होता, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की जर चपात्या शिल्लक राहिल्या तर काय करायचं, त्याचे छान असे आपण समोसे तयार केले होते. पण आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की भाजी शिल्लक राहिली तर काय करायचं. हा, गरम करून आपण तर ती नेहमीच खातो, पण कधीतरी काहीतरी आपण कसं म्हणतो, जुन्याचा वापर करून नवीन छान क्रिएटिव्ह सुद्धा व्हायला हवं. आता इथं माझी आमटी शिल्लक राहिलेली आहे, मग तुमची कुठलीही भाजी असू देत, वांग, बटाटा, टोमॅटो, आमटी, सांबर काहीही असू देत, कुठली जरी तुमची भाजी असली तरी सुद्धा मी जो मार्ग अवलंबणार आहे तो तुम्ही सुद्धा अवलंबू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आता माझ्याकडे ही रात्रीची आमटी शिल्लक आहे, एवढा कुंडा भरून आहे. तर आता मी याच्यापासून काय करणार आहे, मसाले भात. आता कसं आहे ना, तुमच्या घरामध्ये किती माणसं आहेत आणि किती माणसांना तुम्हाला हा भात करायचा आहे आणि तुमचं हे जी शिल्लक राहिलेली भाजी आहे ती किती शिल्लक राहिलेली आहे त्याच्यावरती आपली फोडणी अवलंबून आहे. आता माझं एवढाच कुंडा आहे, तर त्याच्यामुळे मला असं वाटतंय की मी याला थोडीशी फोडणी करावी, म्हणजे आपला जो मसाले भात आहे तो आणखीन जास्त चविष्ट होईल. तुमची जर सांबर किंवा आमटी किंवा भाजी जर जास्त प्रमाणात शिल्लक असेल ना, तर तुम्ही डायरेक्ट ती उकळायला ठेवायची, थोडंसं पाणी वाढवायचं आणि तांदूळ टाकायचा. पण याच्यामध्ये आता मी थोडंसं तेल टाकून घेतेय. गॅस ऑन करते. तेल गरम झालं की याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकून घेते, थोडंसं जिरं, थोडीशी हळद आणि याच्यामध्येच हे आमटी टाकून घ्यायची. भांडं विसळून थोडंसं पाणी टाकून घेते. मसाले भात करायचा आहे तर त्याच्यासाठी इथं मी बासमतीचा तुकडा तांदूळ घेतलेला आहे. ज्या वेळेस आपण जिरा rice करतो किंवा व्हेज बिर्याणी करतो त्यावेळेस मला असं वाटतं की लॉंग ग्रेनचा जो तांदूळ आहे तो त्याच्यासाठी योग्य असतो, कारण की दिसायला छान दिसतो, खायला छान लागतो. पण मसाले भात म्हणजे कसा असा तो मौसूदच लागला पाहिजे, तर त्याच्यामुळे हा तुकडा तांदूळ तुम्ही तुमच्या आवडीने कुठलाही तांदूळ घेऊ शकता किंवा रेशनचा सुद्धा तांदूळ घेऊ शकता, त्याचा सुद्धा खूप छान भात होतो. आता हा तांदूळ मी स्वच्छ धुवून घेते. आपल्या आमटीला उकळी आलेली आहे, तर आता आपण हा तांदूळ टाकून घेऊयात. हलवून घ्यायचा आहे. आता आमटी करताना आपण त्याच्यामध्ये मीठ टाकलेलंच असतं आणि आपण याच्यामध्ये पाणी वाढवलेलं आहे, तर त्याच्यामुळे एकदा टेस्ट करायचं आणि जर आवश्यकता वाटली तर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. आणि आता आपण ह्याला शिजवून घेणार आहोत. हे जे पाणी आहे ना ते मी थोडंसं टेस्ट करून बघितलं तर मीठ कमी आहे, कारण की आपण नंतर पाणी वाढवलेलं होतं. मीठ टाकलेलं आहे, हलवून घेते आणि आता याला निवांत शिजू देऊयात.
7 ते 8 मिनिट झालेले आहेत. मध्यंतरी मी एकदा उघडून पाहिलेलं होतं आणि तुम्ही इथं बघू शकता मस्त असा आपला हा भात तयार झालेला आहे. छान दिसतोय, रंग सुद्धा अप्रतिम असा आलेला आहे. याच्यामध्ये आपण परत कुठलेच मसाले ऍड केलेले नाहीयेत. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही करू शकता एक्स्ट्रा टेस्टसाठी. मस्त भात तयार झाला. मस्त झालेला आहे. म्हणजे तुम्ही घरामध्ये जेव्हा हा भात तयार करून देताल ना, एखादी भाजी शिल्लक राहिलेली आणि त्याच्यापासून तयार केलेला हा मसाले भात, त्यांना विश्वास सुद्धा बसणार नाही की तुम्ही काहीतरी शिळ्या पदार्थापासून ताजा पदार्थ तयार केलेला आहे. अप्रतिम अशा चवीचा हा लागतोय. एकदा घरी नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून सांगा की तो कसा वाटला. चला तर मग उद्या रात्री ठीक 9 वाजता भेटूयात अशाच एका छानशा नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.